नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ladaki bahin योजनेअंतर्गत या महिलांना मिळणार एकदाच 3000 रुपये कसे मिळणार. यानंतर पाहणार आहोत काही मिनिटांपूर्वी पीक विमा 2023 निधी मंजूर झाला, शेतकऱ्यांच्या खात्यात आज रात्री निधी जमा होईल. आणि यानंतर पाहणार आहोत माझा ladka bhau या योजनेअंतर्गत अपात्र विद्यार्थी कोणते असतील, नवीन नियमावली, नवीन अटी व नियम पाहणार. आणि त्यानंतर कांदा पीक विमा वीज बिल माफी झाली आहे, अनेक शेतकऱ्यांना याचा फायदा होणार. अशा प्रकारच्या अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्कीच बघा, व्हिडिओला लाईक करा. अर्थमंत्री अजित पवार यांनी दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री ladaki bahin योजनेचे पैसे महिलांच्या खात्यावर रक्षाबंधनाच्या दिवशी जमा होणार आहेत. जुलै आणि ऑगस्ट महिन्याची रक्कम रक्षाबंधनाला लाभार्थींच्या महिलांच्या खात्यात जमा होणार. राज्य सरकारकडून महिलांना राखीची भेट दिली जाणार आहे. म्हणजेच की जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे एकूण 3000 रुपये पात्र महिलांच्या खात्यात एकदा जमा होतील अशी माहिती समोर आली आहे. पीक कापणी प्रयोगानंतर नुकसान भरपाई म्हणून पीक विम्याचे शेतकऱ्यांना 168.36 कोटी रुपये मंजूर झाले असल्याची माहिती आमदार राम शिंदे यांनी दिली. महाराष्ट्रात महायुतीचे सरकार आल्यानंतर राज्य सरकारने केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री पीक विमा या योजनेच्या धर्तीवर 1 रुपयात पीक विमा योजना ही आणली होती. 2023 मध्ये सुरू देखील केली होती. खरीप 2023 हंगामामध्ये झालेल्या पीक विमा नुकसानीपोटी 168.44 कोटी इतकी रक्कम मंजूर झाली असून आणि ही रक्कम हेक्टरी अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट जमा होणार. लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात अनुदान जमा होणार. अपडेट आहे अहमदनगर जिल्ह्यातील कर्जत व जामखेड तालुक्यातील अपडेट. तुमचा तालुका जिल्हा तुम्ही आम्हाला नक्कीच खाली कमेंट करा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून मुख्यमंत्री माझा भाऊ लाडकी योजनांची घोषणा करण्यात आली आणि या योजनेच्या माध्यमातून तरुणांना वेगवेगळ्या कारखान्यामध्ये 6 महिन्यांसाठी मोफत प्रशिक्षण मिळणार आहे. तसेच तरुणांना सरकारकडून पात्र तरुणांना दर महिन्याला 6,000 ते 10,000 रुपयांपर्यंत विद्यावेतन मिळणार आहे. आणि या योजनेचा लाभ नेमकं कोणत्या तरुणांना मिळणार नाही याबद्दलची बातमी सर्वात पहिले आपल्याकडे आली आहे. ही योजना 3 भागात विभागली गेली आहे, ते तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं असेल. आता या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत कोणत्या तरुणांना याचा लाभ मिळणार नाही. तर यामध्ये बघू शकतात या योजनेचा 18 पेक्षा कमी वयाच्या तरुणाला आणि 35 पेक्षा जास्त वय असणाऱ्या तरुणांना लाभ मिळणार नाही. शिक्षण घेणाऱ्या तरुणांना म्हणजेच की विद्यार्थ्यांना योजनेचा लाभ घेता येणार नाही. सरकारी तसेच खाजगी ठिकाणी काम करत असणाऱ्या तरुणांना देखील या योजनेचा लाभ मिळणार नाही आणि केवळ बेरोजगार तरुणांनाच या योजनेचा लाभ घेता येणार. आता 12वी उत्तीर्ण नसलेल्या किंवा त्यापेक्षा कमी शिक्षण असलेल्या तरुणांना या योजनेचा लाभ मिळणार नाही.
आणि तरुणांना बँक खातं आधार कार्डशी जोडलेलं नसेल तर त्या तरुणांना देखील या योजनेपासून मुकावं लागणार आहे. जे तरुण मूळचे महाराष्ट्राचे नाहीत ते तरुण देखील या योजनेस पात्र ठरणार नाहीत. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या तरुणांना कागदपत्राची पूर्तता करता येणार नाही त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तर हे तरुण विद्यावेतनास पात्र नाहीत. म्हणजेच की आता कोणते तरुण पात्र नसणार याची देखील यादी पाहणार आहोत. तर यामध्ये बघू शकतात, या योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी महिन्यातून 10 दिवस अथवा त्यापेक्षा जास्त गैरहजर असला तर प्रशिक्षणार्थी त्या महिन्याचे विद्यावेतन अनुज्ञेय राहणार नाही. प्रशिक्षणार्थी वरील अटीची पूर्तता केली असली परंतु सदर प्रशिक्षणार्थी शिक्षणाच्या पहिल्याच महिन्यात प्रशिक्षण सोडून गेल्यास असा प्रशिक्षणार्थी विद्यमानास म्हणजेच की वेतनास पात्र राहणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवार NAPS, MAPS पूर्ण केलेले आणि करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाहीत आणि एका उमेदवारास या योजनेचा लाभ एकदाच घेता येणार. आता ऑनलाईन अर्ज याचा कुठे करणार? तरुणांना या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे आणि तुम्ही अर्ज आपले सेवा केंद्रावर जाऊन तुम्ही करू शकतात. फक्त 100 रुपयात मिळणार आनंदाचा शिधा. म्हणजेच की राज्यांच्या अन्न आणि नागरी पुरवठा विभागाने 1.7 कोटी पिवळ्या आणि केसरी रंगाच्या शिधापत्रिका धारकांना रवा, चना डाळ, साखर, सोयाबीन तेल 100 रुपयांमध्ये आनंदाचा शिधा म्हणून उपलब्ध करून देण्याची जाहीर केली. आता आगामी गणेश उत्सव आणि नवरात्री उत्सव आनंदाने साजरा करता यावा यासाठी ही योजना आहे आणि त्यासाठी सरकार 562 कोटी रुपये खर्च देखील करणार आहेत. शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. नवीन ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येणार आहे आणि या योजनेमुळे, या प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. तसेच कमी दरात दिवसा या ऊर्जा प्रकल्पामुळे शेतकऱ्यांना शेतीसाठी वीज मिळणार आणि शेतकऱ्यांना दिवसा वीज पुरवठा करण्यासाठी राज्य सरकारकडून मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी 2.0 योजनेची वेगाने अंमलबजावणी केली जात आहे. पुण्यासह 5 जिल्ह्यांमध्ये पहिल्या टप्प्यात या ऊर्जा प्रकल्पाचे काम सुरू करण्यात देखील आले आहेत. लोकसभा निवडणुकीत कांदा प्रश्नांवरून सत्ताधारी पक्षांचा मोठा फटका बसला. आता ऐन विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर पुन्हा एकदा शेतकऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. कारण राज्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांबद्दल महत्त्वाची बातमी समोर आली आहे. सरकारने आता कांदा चाळीस वैयक्तिक स्वरूपात दिलं जाणार असलेलं अनुदान आता बंद केलं आहे. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये पुन्हा एकदा नाराजीचे वातावरण निर्माण झालं आहे. सरकारने नवीन निर्णय कोणता घेतला आहे? तर आता कांदा चाळीच्या अनुदानासंबंधातील नवीन परिपत्रक शासनाने जाहीर केलं आहे. यामध्ये कांदा चाळ अनुदानासाठी असलेले नवीन अटी सांगण्यात आले आहेत. आता कांदा चाळीसाठी वैयक्तिक ऐवजी सामूहिकरित्या शेतकरी गटांना अनुदान दिलं जाणार आहे. कांदा चाळ योजनेचा लाभ आता शेतकऱ्यांना सामूहिकरित्या मिळणार आहे. बचत गट किंवा अनेक शेतकरी मिळून गटाने या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तर शेतकरी मित्रांनो, कांदा चाळीसाठी अनुदान किती मिळणार? तर रोहियो अंतर्गत कांदा चाळीसाठी अनुदान म्हणजेच की कांदा उत्पादक शेतकऱ्यांना वैयक्तिक स्वरूपात अनुदान दिलं जाणार होतं. त्यामुळे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना मोठी मदत होत होती. तर आता कांदा साठवण्यासाठी येणारा खर्च हा अनुदानामुळे कमी होत होता. कांदा चाळीच्या माध्यमातून शेतकरी कांदा जास्त कालावधीसाठी साठवणूक म्हणजे साठवून ठेवत होते. त्यामुळे त्यांना योग्य भाव आल्यानंतर कांदा विकता येत होता. वैयक्तिकरित्या आता कांदा चाळीसाठी योजनेचा लाभ मिळणार नाही. राज्यातील अतिरिक्त दुधाचा प्रश्न सोडविण्यासाठी अमूल उद्योग समूहासह इतरही प्रक्रिया केंद्रांनी अतिरिक्त 20 लाख लिटर दुधाचे संकलन करावे असे आवाहन दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केले आहे. या प्रक्रिया केंद्रांनी सहकार्य केल्यास राज्यातील दूध उत्पादकांना 35 रुपये भाव देणे शक्य होईल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. राज्य सरकारने दुधासाठी दरासंदर्भात घेतलेला निर्णय राज्यात तातडीने लागू करता यावा यासाठी मंत्री विखे पाटील यांनी विशेष प्रयत्न सुरू केले आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने राज्यासह बाहेरच्या राज्यात जाणाऱ्या दुधालाही शासनाने लागू केलेले दर मिळावेत.